या ठिकाणी या ठिकाणी नाणे दिली आहे. त्यामुळे नक्कीच या स्पर्धेचा शुभारंभ होतोय. पहिली चढाई JAKMATA क्रीडा मंडळ. आयोज आयोजकांना एक सूचना असेल, राखीव खेळाडू हे ग्रीन वर बसतील ही वारंवार सूचना केली जाईल आणि त्यांचे प्रशिक्षक आहेत त्यांना एक चेअर दिलेली आहे, त्यांना त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. आयोजकांना सूचना असेल की जे प्रशिक्षक आहेत त्यांना चेअर द्यायची आहे, इतर कोणीही खेळाडूंच्या मागे उपस्थित राहायचं नाही. ही वारंवार सूचना या ठिकाणी केली जाईल. सार्थक याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळतोय. S G C C versus चालू हा सामना आणि हा उद्घाटनीय सामना आहे आणि त्यामध्ये खरी परीक्षा असणार आहे ती म्हणजे दोन्ही संघांच्या खेळाडूंची, खास करून एक अनुभव संघ या ठिकाणी मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यांच्या समोर येतो संघ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन खरोखरच या काळेश्वरीच्या सर्व सभासदांच्या ठिकाणी आपलं आयोजन आहे आणि ते सर्व उपस्थित यशस्वी होणार आहे. एक सूचना असेल, संघाला सूचना असेल की आपल्या सूचनेप्रमाणे या स्पर्धेला खूपसा उशीर झालाय, तरीचा उत्साह तितकाच दांडगा आहे. त्यामुळे नक्कीच प्रथा सर नक्कीच आमच्या सूचनेनुसार या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहील अशी मी आशा बाळगतो. चढण्यासाठी पाहायला मिळतोय जाखमाताकडून या ठिकाणी चढाई केली जाते ती म्हणजे पवारची, माझ्यासमोर सहाचा डिफेन्स आहे, बोनस ऑन आहे, परंतु या ठिकाणी प्राप्ती खूप सुंदर असं बलिदान ते असणं फार गरजेचं आहे आणि ते प्राप्त करत आपल्या सर्व गुण मिळवून देतोय का ते आपल्याला पाहायचं आहे. मध्यरेषेवर त्याचा खेळ या ठिकाणी प्राप्त होते मतासाठी, त्यामुळे नक्कीच अक्षय दोन्ही केलंय म्हणजे गणेश त्यांच्या बोनस ऑन आहे आणि या ठिकाणी वेदांतला बाद केलंय. त्यामुळे नक्कीच एक डुअल डायचं स्पेशलिस्ट नक्कीच पाहिलं जाणार आहे. या स्पर्धेच्या निमित्तानं, या उद्घाटन सोहळ्यानिमित्त उपस्थित.
या या पटांगणामध्ये या विनंती असेल की आपण व्यासपीठावर स्थापन व्हावं. स्पर्धा ते चतुर्थ सर्वोत्कृष्ट खेळांसाठी जी चषक लाभली ती म्हणजे तसेच या स्पर्धेनिमित्तानं आपल्याला हे मैदान आणि त्याही पेक्षा आम्हाला बहुमोल असं मार्गदर्शन केले ते म्हणजे श्रीवर्धन नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष रत्नाक यांच्याकडून आम्हाला लाभलेले हे सहकार्य ते या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं फार. तसेच पवार या ठिकाणी आवर्जून नाव घेईन. तसेच रुची बोरकर यांनी आमच्या मंडळाचे या ठिकाणी जे काही कबड्डीचं किट दिलंय त्याबद्दल सुद्धा त्यांचं सुद्धा या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं नक्कीच मनपूर्वक आभार करतो. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला सर्व माध्यमापर्यंत या ठिकाणी आयोजकाच्या वतीनं मनपूर्वक आभार करतोय आणि असंच सहकार्य आमच्या या काळशी क्रीडा मंडळाला राहील अशी सोमजाई चरणी मी प्रार्थना करतो. चढासाठी गेलाय तो म्हणजेच रुद्र आणि त्याच्या समोर आहे तो सहा स्पर्धा या ठिकाणी गुण काही प्राप्त होत नाहीये. तेजस संपर्क जायचे तेजस विनंती आपण सातपुते या ठिकाणी सत्कार करावा. संदेश कोडीलकर यांना विनंती करतो की साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा. तेजस आपण साधायचे तेजस सिद्धेश या दोन दोन संघाच्या दरम्यान सामना.
मी काय बोलतो, मोबाईलचं काम होतं.
या सामना खेळला जाईल. रुद्रची नाही पाहायला मिळते, याला लढत या ठिकाणी पाहायला मिळते. या युट्यूब माध्यमातून सुद्धा कबड्डीचं आयोजन माध्यमातून एक चांगली स्पर्धा आज पुन्हा एकदा आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांना, कबड्डी रसिकांना या ठिकाणी पाहायला मिळते. मी विनंती या ठिकाणी सत्कार केला, काशी अंजरले यांचा सत्कार करण्यासाठी मी सार्थक करंजकर विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आपल्या ज्येष्ठ सदस्यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
भेटते ना
या ठिकाणी स्वतःची संधी प्राप्त झालेली आहे आणि ठिकाणी काय घडतं ते पाहायचं या ठिकाणी निर्णय देण्यास सक्षम नक्कीच या ठिकाणी केली आणि आपल्या संघाला दोन गुण प्राप्त करून द्या.
शिवाचा
यांचा निमित्तानं उपस्थित सर्व उपस्थित क्रीडा रसिकांचं सुद्धा या ठिकाणी गणेश त्या माध्यमातून जाऊन
लाईट कमी, लाईट कमी वाटते. एवढाच फोकस त्याला. जा बस इथे समय खुर्ची आपल्यासाठी आहे.
पुढील सामना असणार आहे तो काळेश्वरी ब त्रिशक्ती मेटकर्णी या दोन दिग्गजांच्या पुढील सामना खेळला जाईल. बोनस होणे बोनस साठी प्रयत्न करणे चांगलं पददारित्य या ठिकाणी पाहायला मिळाले ते म्हणजे सार्थकच्या माध्यमातून टोटच खेळण्याचा प्रयत्न नक्की केला जाईल. संधी या ठिकाणी गुण गमावतो तो नक्की प्राप्त केला या ठिकाणी श्री गणेशसाठी, परंतु गुण गमावलाय तो श्री गणेश. पुढील सामना आहे तो म्हणजे काळी असा या स्पर्धेतील तिसरा सामना खेळ S G C C versus यावेळी सत्कार केला जातो म्हणजे जितेंद्रजी करंजकर यांना या ठिकाणी सत्कार केला जातो. महेश संतोष करंजकर यांना शुभ या ठिकाणी जितेंद्रजी करंजकर यांचा सत्कार जातो.
जाय ते लाव.
मोर्चाचा दरम्यान या ठिकाणी सामना केला जातो. बोनस ऑन आहे, बोनस मारण्यासाठी खरोखरच या ठिकाणी चांगला प्रयत्न या ठिकाणी केला जातो. या ठिकाणी शेवटची
आमच्या कुठे
ती म्हणजे शहर
आमच्या नाही खेळत.
आपण संघ पुकारताच मैदानाकडे यायचं आहे.
ए पिन हॅलो पिन हॅलो
एक
नाही नाही केलाय.
H G C C riders versus Jakmata दरम्यान एक घटनीय सामना आपण मैदानामध्ये पाहतोय.
ठीक आहे.
ही स्पर्धा सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे सोमजाई स्पोर्ट्सच्या माध्यमातून. शिवराज खरेदी केलेले प्रयत्न खरोखरच यशस्वी ठरतात. त्यांच्या प्रयत्न या ठिकाणी विनोद बाद होते. एक गमावतोय तो म्हणजेच.
आणि या प्रयत्न म्हणजे करण्यात यश ठरेल. त्यामुळे या सामन्यामध्ये थोडासा कालावधी लागलाय, परंतु तो नक्कीच दिसतोय. विनंती करतो म्हणजे गोविलकर यांना की व्यासपीठावर स्थान बनव. आदित्य, आपण सुद्धा त्या बॅरिकेडिंगवर बसून आपण लक्ष ठेवायचं आहे. संघर्ष जातोय परत या
हार्दिक स्वागत करतोय. चढण्यासाठी सुतेश गुरव आणि त्याची सुंदर पकड या ठिकाणी पाहायला मिळते. पुढील सामना मेटकर्णी वर्सेस त्रिशक्ती या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान या ठिकाणी विजय प्राप्त केला. अर्थातच JAKMATA क्रीडा मंडळानं विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. तर दोन्ही संघांनी लाईन अप करून घ्यायचं आहे आणि आपल्याला या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आपला न्यू आपला बाजार श्रीवर्धनकडून काळशी क्रीडा मंडळाकडून या ठिकाणी आपल्याला एक गिफ्ट दिली जाणार आहे. मी विनंती करतोय
काय रे तेजस तेजस
संतोष करंजकर यांना विनंती करतो की आपण हे गिफ्ट आहे ते आपण S G C C riders या संघाला आपण सुपूर्द करायचं आहे.
साहिल काय आहे? काय रे आहे?
तरी आज या स्पर्धेचे फार महत्वाचे म्हणजे सर्वांच्याच खेळवून ठेवणारे.